नमस्कार, जय भीम. मी उत्तर नागपूर विधानसभा मतदारसंघाचा काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार डॉ.नितीन राऊत. हो, मी जयभीम बोलणार, कारण जयभीम बोलणे हा माझा अभिमान आहे. निवडणुका तोंडावर आल्या की विरोधक फेक नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी हवे तितके पैसे मोजून समोरच्यांचं पाहिजे तितकं चारित्र्य मलिन करण्याचं धाडस करतात. अशी कूटनीती तेव्हाच सुचते जेव्हा विकासात्मक मुद्दे नसतात मांडायला, आणि भाजपा तर ती आजपर्यंत करत आलीच आहे. अशा भेकडांनी एक लक्षात ठेवावं, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील सच्चा अनुयायी आहे, ज्याने त्यांचे विचार पुढे नेणे व ते नेत उत्तर नागपूरचा जीवनमान उंचावलेला आहे. जयभीम हा नुसता नारा नाही, माझा श्वास आहे. माझ्यासह कोट्यावधी अनुयायांचा काँग्रेस पक्षात वावरत असताना कोणीही मला जयभीम म्हणण्यापासून रोखले नाही. विलासरावजींनी तर मुळीच नाही. या उलट त्यांनी माझ्या मतदारसंघात रुग्णालय व अनुसंधान केंद्र दिले व त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सुद्धा दिले आहे. म्हणून अशा अफवांना व फेक नॅरेटिव्हला माझी जनता बळी पडणार नाही याचा मला ठाम विश्वास आहे. जय भीम, नमस्कार.